नमस्कार, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. अगदी झटपट असं हे चाट आज आपण बनवणार आहोत. तर मक्याचे जे पोहे असतात त्यापासूनचा हा झटपट चाट म्हणजे कैरी घालून हा चाट बनवणार आहोत. तर हा कसा बनवायचा आणि अगदी टेस्टी चटपटीत लागणारा, त्यासाठी मी एक काकडी घेतली आहे, त्याची संपूर्ण साल काढून घेतली आहे, बारीक अशी काकडी कट करून घेतली आहे. तर ही संपूर्ण काकडीची साल काढल्यानंतर मी बारीक अशी कट करून घेणार आहे. काकडी कट करून झाल्यानंतर आपल्याला आवडेल तसे आपण यामध्ये सलाड असे घालणार आहोत. त्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, तो देखील असा बारीक असा मी कट करून घेणार आहे. उभा कट केला आहे, त्यानंतर आडवा कट करून बारीक असा हा मी कांदा कट करून घेत आहे संपूर्ण. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कांदा कट करून झाल्यानंतर यामध्ये मी आता टोमॅटो घालून घेणार आहे. तर संपूर्ण कांदा या पद्धतीने मी बारीक कट करून घेतला आहे. काकडी साल काढून बारीक कट करून घेतली आहे, त्यानंतर कांदा कट करून घेतला आहे आणि तो देखील बारीक कट करून घेतला आहे. तुम्ही त्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता कांदा किंवा काकडीचे. यानंतर मी एक टोमॅटो घेतला आहे, म्हणजे एक काकडी एक कांदा एक टोमॅटो असं मी प्रमाण घेतलं आहे. तुम्हाला क्वांटिटी जास्त करायची असेल तर तुम्ही जास्त काकडी कांदा घेऊ शकता. तर मी एक कांदा एक काकडी आणि एक टोमॅटो असा बारीक उभा आणि आडवा करून बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटो कट करून झाल्यानंतर आता लगेचच मी 4 ते 5 पुदिन्याची पाने घेतली आहे, ती मी बारीक कट करून घेणार आहे. या पानांमुळे सुद्धा छान टेस्ट येते, त्यामुळे अगदी बारीक असे पुदिन्याचे पाने कट करून घेतले आहे. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ पाण्यात धुवून घेतली आहे आणि ती सुद्धा मी बारीक कट करून घेतली आहे. यानंतर यामध्येच आता मी बारीक कट करून घेणार आहे ती म्हणजे महत्त्वाची कच्ची कैरी. तर कैरीचे मी मोठे मोठे काप करून घेतले आहे. अगदी फ्रेश अशी ही कैरी आहे, त्यामुळे मी सालासह कट करून घेणार आहे. तर संपूर्ण कैरीचे मी मोठे मोठे काप आधी सुरुवातीला चाकूने करून घेणार आहे, त्याची कोय बाजूला करून घेणार आहे आणि आता संपूर्ण कैरीचा जो भाग आहे तो बारीक असा मी कट करून घेणार आहे. त्याचे छोटे छोटे असे बारीक पीस करून घेणार आहे. तर कांदा, काकडी, टोमॅटो, कैरी आणि कोथिंबीर मी कट करून घेतली आहे. आता इथे मी मक्याचे जे पोहे बाजारात सहज मिळतात, पापड्या म्हणतो आपण त्याला मक्याच्या, त्या आणल्या आहेत. त्या आता मी तळून घेणार आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि हे तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तर तुम्हाला किती चाट बनवायचा आहे तितकं तुम्ही ते तळून घ्यायचे. तर साधारणतः मी एक बाउल घेतलेला आहे इतकं. आता हे भरपूर फुगतात, त्यामुळे एक बाउलमध्ये भरपूर असे हे मक्याचे पापड्या तयार होतात. हे बघा, थोड्याशा जरी घातल्या तरी त्या भरपूर अशा फुगून मोठ्या वरती येतात. तर या पद्धतीने आता मी ह्या पापड्या तेलात, गरम तेलात तळून घेणार आहे. संपूर्ण पापड्या ह्या पद्धतीने तळून घेणार आहे. हा चाट खूप छान लागतो, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अगदी चटपटीत आणि घरी अगदी झटपट होणारा हा चाट आहे.
आणि आता ह्या दिवसामध्ये त्यामध्ये कैरी टाकून तुम्ही जर खायचं ठरवलं तर अतिशय भन्नाट टेस्ट येते. तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. हलकीशी भूक असेल तर त्यावेळेस तुम्ही नक्की हा चाट ट्राय करून बघा. तर ह्या पद्धतीने मी ह्या संपूर्ण पापड्या तळून घेतल्या. आता मी एक अर्धी वाटी साधारणतः शेंगदाणे घातले आहे. शेंगदाणे सुद्धा अगदी व्यवस्थित मी असे हे फ्राय करून घेणार आहे, म्हणजे अगदी कुरकुरीत होतील असे मी तळून घेणार आहे. एक तर 5 मिनिटांसाठी मी तेलामध्ये हे व्यवस्थित तळून घेणार आहे. त्याचा रंग शेंगदाण्याचा थोडासा हलकासा चॉकलेटी होईपर्यंत आपण हे शेंगदाणे तळून घेणार आहोत, म्हणजे ते अगदी क्रिस्पी असे तळले जातात. आता एक मोठं बाउल घेतलंय, त्यामध्ये मी अर्धी वाटी तळून घेतलेले शेंगदाणे घातले. आता जे काही मी बारीक चिरून घेतलेलं होतं कांदा, काकडी, यानंतर टोमॅटो, कैरी, कोथिंबीर आणि पुदिना हे संपूर्ण मी यामध्ये घालून घेतलं आहे एका मोठ्या बाउलमध्ये. त्याचमध्ये एक अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर मी घातली आहे. कैरी घातली तरी आमचूर पावडर अवश्य घाला आणि 1 चमचा लिंबूचा रस मी घालून घेतलाय. आता हे याचमध्ये मी हे संपूर्ण घातल्यानंतर वरतून हे तळलेले जे काही मक्याच्या पापड्या होत्या, पोहे होते, हे मी यामध्ये घालून घेतले आणि हलक्याशा चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जे काही चॉपिंग केलेलं इन्ग्रेडियंट होतं ते व्यवस्थित असं ह्या पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण सगळं जे कट केलेलं होतं ते आधी घालायचं आहे आणि मग वरतून हे पोहे घालायचे, नाहीतर ते लगेच ओले होतात आणि चिवट होतात, ते होऊ नये म्हणून. आता चवीनुसार वरतून थोडंसं मीठ घातलंय, म्हणजे याला क्रिस्पीपणा तसाच राहील यासाठी आपण वरतून मीठ घालून घेणार आहे. आणि चवीनुसार मी लाल तिखट घालून घेतलं आहे. तर मीठ अवश्य घालायचं आहे, म्हणजे त्या पापड्यांना क्रिस्पीपणा राहील, ओलचट असं होणार नाही. आणि अगदी इन्स्टंट लगेचच आपण बनवून हे खायचे आहे, नाही तर फार वेळ ठेवलं तर कांद्याला पाणी सुटतं, टोमॅटोला पाणी सुटतं आणि हे सगळं चिवट असं होतं. तर हे इन्स्टंट बनवून तुम्ही खाऊ शकता, अगदी झटपट होणारी ही चाट आहे. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि झटपट बनवून लगेचच खा, खूप टेस्टी लागते. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आता सध्या रोज कैरीची रेसिपी बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. पुन्हा आपण भेटूया एक अशाच नवनवीन रेसिपीसोबत.